पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकी संघ सेमीफायनलमध्ये दाखल. पेनल्टी शूटआउटमध्ये भारताची ग्रेट ब्रिटनवर चार दोन न मात. सहा ऑगस्टला रंगणार सेमीफायनल. केंद्र सरकार वक्फ बोर्डाच्या अधिकारांवर निर्बंध घालण्याच्या तयारीत. संसदेत पुढच्या आठवड्यात विधेयक मांडलं जाण्याची शक्यता. वक्फ बोर्डाच्या प्रॉपर्टी अधिकारावर येणार नियंत्रण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या दिल्लीत पंतप्रधान मोदींची घेणार भेट. आरक्षणासंदर्भात चर्चा करणार असल्याची माहिती. पुण्यातनं राज ठाकरेंच्या महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात. सोलापूर, धाराशिवसह मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात करणार मुक्काम. तेरा ऑगस्टला छत्रपती संभाजीनगरमध्ये दौऱ्याची सांगता. फडणवीसांच्या सागर निवासस्थानी मराठवाड्याच्या आमदारांची उद्या बैठक. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचं मराठवाड्याकडे विशेष लक्ष. सहा ते आठ ऑगस्ट दरम्यान उद्धव ठाकरे दिल्ली दौऱ्यावर. इंडिया आघाडीतील नेत्यांची घेणार भेट. जागा वाटपाबाबत चर्चा होण्याची शक्यता. आगामी निवडणुकीत कुणबी मराठा उमेदवाराला मतदान करू नका, प्रकाश आंबेडकरांचं खळबळजनक वक्तव्य. आरक्षण बचाव यात्रेनिमित्त पोहरादेवी येथे प्रकाश आंबेडकरांचं ओबीसी समाजाला आवाहन. धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या समर्थनार्थ स्थानिक नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यात धारावी बनाव आंदोलन समितीची स्थापना. सर्वेक्षणाची प्रक्रिया तातडीनं पूर्ण करा, समितीचं आवाहन. खडकवासला धरणातनं पाण्याचा विसर्ग वाढवला. धरणातनं पंचेचाळीस हजार क्युसेकनं विसर्ग सुरू. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. पुण्यातल्या सिंहगड रोड एकता नगरमध्ये पुन्हा साचलं पाणी. अग्निशमन दल, आर्मीचे जवान दाखल. नागरिकांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्याचं काम सुरू. नाशिकच्या गंगापूर धरणातनं चार हजार क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू. गोदावरी नदी परिसरात पूरस्थिती निर्माण. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा.